नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातील एका पाठोपाठ एक अशा धक्कादायक आणि दुःखद बातम्या दोन हजार पंचवीस या वर्षात समोर येत आहेत. मराठी सिनेमासृष्टी आणि नाट्यसृष्टीला चटका लावणारी आणखी एक बातमी समोर आली आहे. एका ज्येष्ठ मराठी अभिनेत्रीचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मराठी मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी येऊन पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सही रे सही फेम मराठी अभिनेत्री गीतांजली कांबळी यांचे कर्करोगामुळे दुःखद निधन झाले आहे. गेल्या काही काळापासनं त्या आजाराशी झुंज देत होत्या. मुंबईतील एका खाजगी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. शनिवारी अखेर त्यांची मृत्यूशी असलेली ही झुंज यप अपयशी ठरली आहे. पहाटे त्यांनी या जगाचा निरोप घेतला आहे. गीतांजली कांबळी यांनी पन्नासपेक्षा जास्त व्यावसायिक नाटकांमध्ये काम केले आहे. नाटक, सिनेमा व मालिकांमधनं त्यांनी प्रेक्षकांचे भरभरून मनोरंजन केले आहे. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीवर मराठी विश्वात शोककळा पसरली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे गीतांजली कांबळी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.